विनायक चतुर्थीला जुळून आलाय अंगारक योग, इच्छापूर्तीसाठी अशी करा आराधना. मंगळवारी चतुर्थी आली की अंगारक योग जुळून येतो. अंगारकी विनायक चतुर्थी हा योग वारंवार येत नाही. याबाबत मुद्गल पुराणात तसेच गणेश पुराणात संदर्भ आढळून येतात असे सांगितले जाते. येणाऱ्या तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी वर्षाची शेवटची विनायक चतुर्थी आहे. या चतुर्थीला अंगारक योग आला आहे. अंगारक म्हणजे मंगळ ग्रह, जो निखाऱ्यासारखा लालभडक दिसतो. त्याने भारद्वाज ऋषींकडून गणेश मंत्र घेतला आणि गणरायाची उपासना केली. त्याच्या उपासनेवर प्रसन्न होऊन बाप्पाने त्याला आशीर्वाद दिला की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणारी चतुर्थी तुझ्या नावाने अर्थात अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलाही उद्धार करावा या हेतूने अंगारकी चतुर्थीचे व्रत केले जाते. संकष्ट चतुर्थीला आपण दिवसभर उपास करून रात्री चंद्रोदय झाल्यावर चंद्रदर्शन घेऊन उपास सोडतो. परंतु विनायक चतुर्थीचे व्रत एकादशी व्रताप्रमाणे दोन्ही वेळेस उपास करून दुसऱ्या दिवशी सोडावे असे शास्त्रात म्हटले आहे. उपास शक्य नसेल तर गणेशाची मनोभावे पूजा अर्चा करून ओम सिद्धिविनायकाय नमः या मंत्राचा जप करून व्रतपूर्ती करावी. गणेशपूजनात आवर्जून अथर्वशीर्ष म्हणावे. गणपतीला आवडत्या गोष्टी अर्पण कराव्यात. जास्वंदाचे फूल आणि दुर्वा अवश्य अर्पण कराव्यात. शिवाय मोदकाचा नैवेद्य दाखवावा. मोदक शक्य नसेल तर लाडवाचा नैवेद्य दाखवावा. अथर्वशीर्ष म्हणणे शक्य नसेल तर संकटनाशनम स्तोत्र म्हणावे. गणपतीची मनोभावे सेवा करावी. शक्य असेल तर गणपती मंदिरात जाऊन बाप्पाचे दर्शन घ्यावे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितींसाठी आपल्या भक्तीविजय चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.